नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ News. मी प्रभुदास शिंगळे. अमरावती लोकसभा निवडणुकीचा प्रचाराचा जो पारा आहे तो जसजशी तारीख जवळ येत आहे, सव्वीस एप्रिल जसजशी जवळ येत आहे तसतसा हा प्रचाराचा पारा अत्यंत चढत आहे. अशातच अमरावती लोकसभा मतदारसंघातून उभे असलेले आनंदराज आंबेडकर यांच्याही प्रचाराची रणधुमाळी जोर धरत आहे. तेव्हा आनंदराज आंबेडकर यांच्या कार्यकर्त्यांशी आपण आज सहज चर्चा करणार आहोत. सहज चर्चा पण मुद्द्याची. मला सांगा संजू भाऊ, आपण तालुका अध्यक्ष आहात, वंचित बहुजन आघाडी दर्यापूर तालुका अध्यक्ष म्हणून आपण कार्यरत आहात. काय सांगाल प्रा- या प्रचारादरम्यान?
अ, अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या ज्या निवडणूक आहेत आणि जोमाने त्यांचा प्रचार सुरू आहे. <clears throat> अशातच गेल्या वीस जानेवारीला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची यांची जी सभा झाली, अ, लाखाच्या संख्येत ती सभा झाली आणि या सभेमध्ये सभेचा जो ओघ आहे तो आजही कायम आहे. असं जर कोणी म्हणत असेल की यांचा प्रचार थोडा थंडावलेला आहे, असं अजिबात नाही. मी माझ्या तालुक्याबद्दल जर बोलतो म्हटलं तर तो ओघ आजही कायम आहे आणि आम्हाला जास्त प्रचार करण्याची गरजही भासत नाही. गेल्या आठ पंधरा दिवसापासून जेव्हा आम्ही फिरत आहोत तेव्हा जनतेकडून आम्हाला असा प्रतिसाद भेटत आहे की तुम्हाला इथं येण्याचीही गरज नाही, अशी आज इथल्या दर्यापूर तालुक्याची परिस्थिती आहे.
म्हणजे कशामुळे असं वाटतंय की बा येण्याची गरज नाही म्हणून?
त्याचं कारण असं आहे की संपूर्ण जनतेचा आंबेडकरी कुटुंबावर अतिशय असा विश्वास आहे, भरोसा आहे आणि त्यांना असं वाटतं की या माध्यमातून तरी आम्ही आंबेडकरी कुटुंबाचं ऋण फेडलं पाहिजे, अशी लोकांची मानसिकता बनलेली आहे. त्यामुळे
काँग्रेसकडून एक प्रबळ बुद्धिस्ट उमेदवार काँग्रेसचा आहेत बळवंत वानखडे. तुम्हाला वाटते काय की मतं कन्वर्ट होतील म्हणून?
नाही, अशातला भाग नाही. विषय असा आहे की काँग्रेसचा उमेदवार आहे, इथं भाजपचा आहे, इथं आणखी कुठला तरी प्रहारचा उमेदवार आहे. अशातच आनंदराज आंबेडकर रिपब्लिकन सेना अधिक एम I am अधिक वंचित बहुजन आघाडी असा यांचा आणि समाजवादी पार्टी असा यांचा तो आमचा जो तो हे आहे ठरलेला आहे. त्या माध्यमातून आमची बाजू सध्या तरी आम्हाला अशी बळकट असल्यासारखं वाटते. तेव्हा कोण इथं प्रबळ आहे, कोण काय, आम्हाला त्यांचं काही घेणं नाही.
बर, काय सांगशील लोकसभेबद्दल?
लोकसभेच्या निवडणुकीत जेवढे काही उमेदवार असतील त्या उमेदवारापैकी संविधान रक्षणासाठी कुणाची गरज आहे हे जनतेला चांगल्या प्रकारे समजू शकते. असे असताना आंबेडकरी रक्ताचा वारसदार अमरावती लोकसभेमध्ये उभे आहेत. त्या वारसदाराला ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार दिला त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वारसदाराला जनता मतदान करेल. इथे प्रत्येकाला मतदान करण्याचा अधिकारच त्यांच्या आजोबांनी दिला, त्यामुळे जनतेला काही सांगण्याची गरज नाही.
बरं, काँग्रेसचे उमेदवार पण म्हणतात संविधान वाचवण्यासाठी आमची लढाई आहे. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर रिंगणात आहेत, काय वाटते, मतपरिवर्तन कसं होईल?
आंबेडकरी रक्त म्हटल्यानंतर काही प्रश्नच उद्भवत नाही, कारण की इथं या संपूर्ण देशावर आंबेडकरी घराण्याचे उपकार असल्यानंतर ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं तर आंबेडकरी रक्ताला कशी काय जनता विसरू शकते?
बरं, काय वाटते, सीट येईल का?
सीट येईल. जो इथला कौल आहे, जेवढ्या काही संघटना आंबेडकरी आंबेडकरांवर जे काही संघटना आंबेडकरवादी जे काही संघटना असतील ते सर्व आनंदराज आंबेडकरांचं काम करतील किंवा आनंदराज आंबेडकर साहेबांना निवडून आणण्याचा प्रयत्न करतील अशी आम्हाला आशा आहे.
लढत कशी राहील?
चौरंगी लढत राहील, त्या चौरंगी लढतीमध्ये आम्ही विजयी होऊ शकतो हा आमचा दावा आहे.
बरं, तर हे वंचित बहुजन आघाडीचे काही कार्यकर्ते, निवडक कार्यकर्त्यांची आपण सहज चर्चा केली. बघूया यांच्या प्रयत्नांना किती यश येते. आपण पाहत राहा Vidarbh Raj तीन पाच आठ News. मी प्रभुदास शिंगळे.